एवढं लाजतोय, मला नाही आवडत. लावून ब्लॉग पडेल आपला. हा हा.
तर हॅलो गाईज, कशात तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मनात स्वागत आहे. आणि मस्त सकाळ सकाळच आपला ब्लॉग चालू झाला आहे. आणि पहिला ब्लॉग टाकला त्या ब्लॉगला तुम्ही खूप चांगला सपोर्ट केला, त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. आणि मस्त सकाळ सकाळ ऊन पडलं आहे, जागा दाखवतो तुम्हाला. चला चला बाहेर येऊया. हे बघा सकाळचं वातावरण मस्तही झालं आहे. आणि मेन म्हणजे आवाज आहे का गावामध्ये सकाळ सकाळ कसा असतो, पक्ष्यांचा किलबिलाट आहे, खारुताई ओरडते, तर खूप भारी वाटतं. तुमची पण घेऊ. हा तिकडे काका आहेत. तर मम्मीने केलाय मस्त मी काल रात्रीच केला एक गोड पदार्थ केला टोपातला, तर तुम्हाला दाखवतो आज. तर जाऊया, आपण नाश्ता केला नाही तर अजून ते खाऊया मस्त. तर मम्मी बोलले ते पण दाखवतो, आपण ते दाखवूया. चला टोपातलं खूप भारी लागतं. आणि खूप महिन्याच्या नंतर, खूप महिने काय वर्षाने केलं मम्मीने ते आज आपल्यासाठी खायला. तर खूप गोड असं गोड पदार्थ असतो तो दाखवतो. त्याच्यानंतर मग बघू कुठे जायचं आहे, पहिले ते अजून पहिले ते जाऊन तुम्हाला दाखवतो. चला तर फायनली घरामध्ये आणि चहा आपली बनते. आणि त्याच्यानंतर हे बघा पदार्थ आहे, मम्मीने मस्त पिझ्झासारखे स्लाइस कट केलेत, मस्त गोड गोड. अरे हा बघा, ह्याला टोपातलं म्हणतात गावाकडे. तर मस्तपैकी असा हा पदार्थ आहे गोड. आणि चहा बनते, चहा आणि आपण मस्तपैकी टोपातला खाणार आहे.
कसं दाखवतो सर?
तर हा बघा मस्तपैकी गोड पदार्थ आहे आपला.
एक साथ
आणि मस्त स्लाइस पीठ कट भारी केले, पिझ्झा स्लाइस कट केले टोपातल्याचे. तर आपण घेऊया चहा. चहा बनते आपली ऑलरेडी. आणि इथे आहे माझे टोपातलं बेस्ट.
बंद कर.
हे आहे माझी मम्मी ब्लॉगमध्ये यायला नेहमी लास्ट, तिला नाही आवडत ब्लॉगमध्ये यायला. आणि मम्मी चहा ओतलंय, ते घेऊया आणि नाश्ता करूया. ते सगळ्यात मोठी माणसं हे कुकडी आणि हे चिंकी. हे चिंकी ते वरती आहे. हे आमच्याकडे मोठी माणसं आहेत, त्यांना खायला घालायला लागतं. कप कुठे माझा? आबो काय घे चहा त्याच्यात.
रात्री एवढं किती मिनिटं झाले ते सगळं?
ते काय अर्धा तासात होते.
भारी झाले ते. थोडीशी आवाज अजून बास झाली. ह्याच्यावर ह्याच्यावर ह्याच्या ह्याच्यावर
चल मी येते घेऊन.
नाही, दे दे ठेव. थोडी दे को हळू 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 ठेवला. तर मम्मीने केलंय मस्त की टेस्ट करूया आपण कसं झालंय. हा बघा असा गोड पदार्थ आहे. तर टेस्ट केला नाही, आता टेस्ट करणार आहे. पहिल्यांदा टेस्ट करूया, बघूया कसं आलाय. मस्त आलाय, एकदम परफेक्ट, भारी वाटतंय. मम्मी एक नंबर झालाय. वेलची बिलची मस्त आले, पडले चांगली पडले, भारी वाटतं. खूप वर्षाच्या नंतर खातो, खूप वर्षाच्या नंतर. आणि आमचं शिंकी वरटते नुसतं म्याव म्याव म्याव.
तर फायनली मित्रांनो आता आपण चाललोय शोरूमला गाडी बघायला. अन्वित घेतोय गाडी अपाची आर टी आर. बघूया सध्या तरी चाललोय आम्ही किंमत काढायला गाडीची.
तुझं तुझं सांग ना.
मी पण चाललोय गाडी बघायला आणि अन्वित पण चाललाय. तर बघूया कशा प्र-, कितीपर्यंत गाडी भेटते आपल्याला. सध्या गाडीच्या प्राइस खूप वाढल्या आहेत. बघू जाऊन शोरूमला काय प्राइस आहे. सध्या दुसरीकडे पण जाऊया गाडी बघायला. तर चला
बाय पहिले इकडे जाऊन बघूया भेटते काय. पुढे पुढे आहे ना ते समोरच दुकान आहे, पहिले जाऊया तिथे विचारूया कशी कितीपर्यंत भेटेल आपल्याला गाडी, काय प्राइस आहेत. तर चला तिथला
गाडी बघायला आलेले. प्राइस पहिलीच बोला सत्तर हजार रुपये. म्हणजे ॲक्च्युली सेकंड हँड गाडी बघत होतो किती पर्यंत प्राइस होतो, तर प्राइस काढायला आलो. मला सांगितलं सत्तर हजार रुपये भाई हार्ड कॅश. त्यापेक्षा भाई दोन हजार वीसचा मॉडेल, त्यापेक्षा नवीन मॉडेल गाडीला परवडतं भाई. खूप लुटतात हे आहे जाम घेतात. आता आणि मी चाललोय शोरूमला. शोरूमला बघूया काय प्राइस असेल आणि सगळं कोटेशन काढू आपण गाड्यांचं. तर बघूया जाऊन तिकडे. तर चला शोरूम शोरूमचे तर पैसे भरायला लागलेत ना आता. डाऊन पेमेंट वीस तीस हजार रुपये तर करायला लागेल ना साधारणपणे ऑलमोस्ट.
तसंच सांग, म्हणजे कोटेशन काढून देते.
हा, त्यानुसार कोटेशन काढू ना, बघू कितीपर्यंत पडते आपल्याला. जेवढं कोट जेवढं हे डाऊन पेमेंट आपल्याला हे भेटेल ना कमी किंवा जास्त. इकडे घेऊया. जेवढं कोटेशन कमी जास्त भेटेल ना त्यापासून बघू आपण. तू आतमधून टाकतोस आहे गाडी.
भाई घूम रहे ऐसे ही घूम रहे इधर उधर देखते अभी.
आपाची मी
अन्वितने टाकलाय गाडी इकडून तिकडून. तर चला जाऊया बघू.
काय घेतो पाहिजे यार, माझ्याकडेच काय नाही आणि त्या वाढ.
शोरूमला आलेलो आहे. Showroom is showroom R K T V S.
Finally quotation काढलं आपण. आता बघूया कधी घ्यायची कधी नाही, बघू विचार करू मग बघू. आता चाललोय घरी. त्या मला ते बाहेरच्या गाड्यांपेक्षा शोरूमची प्राईस परवडली आणि शोरूमला थोडी चांगल्या ह्याच्यामध्ये आहे, भेटते बजेटमध्ये, आणि ते पण नवीन कोरी करकरीत. आणि बाहेर असंच गेलो ना सेकंड बघायला सत्तर हजार रुपये लावला, त्या त्याच्यामध्ये नवीन गाडी येईल आपली. बाई बाहेर खूप पिटतात, म्हणजे असंच खातात. आता जाऊ काय काय घ्यायचं, वडापाव खाऊया काय? हा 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 चल.
काय देशील तर काय देशील तर गारच घे काहीतरी गारच.
हा गार गार काय घ्यायचं?
हा,
आणि ते पाठी एक ही होती दुकान होतं वडापावचं, चांगलं भेटतो इथे. आता आपल्या इकडं
वडापाव न उन्हात नको रे वडापाव, गार काहीतरी गेलं पाहिजे पोटात.
थोडं काय काय गेलं पाहिजे तुझ्या ते गार प्यायचं तुला?
त्याचं काय
हा लगेच यार, लगेच. चला चला जाऊया डायरेक्ट आता खायला काहीतरी बघूया, गार गार पिऊया. मला पण गार प्यायचं आहे. चला खायला आलोय.
गार पाण्याची बॉटल
गार पाण्याचे गार पाणी आहे,
गार गार पाण्याची बॉटल
थंड नाही काय? थंड थंड
दहावाला दोन दे.
हा चालेल. चला आलो खायला. मिसळ दे रे.
पाणी बाटली लो.
आता आलोय मिसळ खायला. खूप महिन्याच्या नंतर मिसळ खातोय बाई. हा
फोन करून आदेशला थांब जरा सांगतो.
का तर खूप महिन्याच्या नंतर आलोय मिसळ खायला.
हॅलो,
किती झाले आपले?
आणि तरी
आदेशला थांबू जरा पुढं
दोन
हा
नाही, रस्सा वडा
मिसळ
नाही, हा
दोन
खाल्ली नव्हती
येतोय.
मिसळ, मी सांगतो, तीन वडापाव, परत एक वडा आणि एक पाण्याची बॉटल, चार चाय.
बरेच दिवस, तर आज मिसळ खातोय, बघूया खाऊया. चला मी काय म्हणतो, त्या ह्याच्या बाहेर ह्याच्या शोरूमपेक्षा आपला घेतो ना गाडी, त्यापेक्षा शोरूमची प्राईस चांगली पडली
नवीन गाडी भेटणार.
आणि नवीन कोरी करकर ती पण, असा विषय आहे. मग वाईट काय हा
मोबाईल बंद कर, नाही तर त्याच्यावर रस्ता काय.
हा भाई ना ब्लॉगमध्ये कधी येत नाही, मला ब्लॉगमध्ये आवडत नाही यायला. कधी कधी मूडमध्ये असला की येतो ब्लॉगमध्ये, पण कधी
बंद कर.
हा पोरगा लाजतोय, एवढं लाजतोय,
मला नाही आवडत.
मला नाही आवडत.
योग्याला सांगणार मी माझ्या गा योग्याला सांगणार माझ्या गाडीवरनं ये तू, मी पेट्रोल टाकतो.
भेटतो. हम्म. त्याची हाय ॲक्सेस आहे
ॲक्सेस नको सांगितलं देत नाही. लांब लांब किती जायचं आहे, स्पोर्ट बाईकच पाहिजे किंवा अशा गिअरच्या.
का? समीरकडे गाडी कुठे आहे?
पल्सर.
तो आणणार आहे मुंबईतून इकडे आणणार आहे.
हो. नाही, अं, समीर अं, ह्याच्या गाडीवर नाही येईल, यशच्या.
आणि मी कुठे बसू?
नाही, समीर दीपच्या गाडीवर नाही येणार आहे, एन एसवरनं.
आणि मी कुठे बसू?
यशच्या गाडीवर, योग्य माझ्या गाडीवर.
यश गाडी येणार आहे.
हो, अभ्यासला गाडी घेणं भागच आहे.
तो घेणारच नाही, मी सांगतो तुला.
का मग आज आऊला सांगितलं.
प्लॅन कधी होतो फिरायला जायचा?
एक रविवारी सोमवारी जाऊया.
या सोमवारी भाई प्लॅन बनणार आपला सोमवारी जायचं फिरायला, तर तिकडं तिकडे लावून ब्लॉग पडेल आपला. हा हा यूट्यूबचा पैसा कधी चालू झाला आहे?
हम्म?
यूट्यूबचा पैसा
भेटला पाहिजे लगेच.
हां वडा संपवतो, भेटतो तुम्हाला. चला.